नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज रोजी आपण संपूर्ण भारतात पाहत आहात, ज्याही ठिकाणी खोदकाम होत आहे त्या ठिकाणी केवळ आणि केवळ बुद्ध दिसत आहे आणि ते बुद्ध दिसण्याच्या पाठीमागं सर्वात मोठं कारण जर कोणी असेल तर ते प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक आहेत की ज्यांनी भारतामध्ये 84,000 विहारांची निर्मिती केली. असा महान राजा की जो बौद्ध धम्माचा प्रसार भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेरसुद्धा करणार आहे, अशा राजाची जयंती आम्ही परभणीकर रिपब्लिकन कामगार सेनाच्या माध्यमातून वाजत गाजत थाटामाटात या ठिकाणी जयंती साजरी करत आहोत. परभणीमध्ये 25 मार्च रोजी मंगळवारी सकाळी 11 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत गीत गायनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. भंतेजींचं धम्म प्रवचन आहे. सागरदादा कांबळे पुण्याचे प्राचीन बौद्ध वारसा संशोधन करते वक्ते म्हणून आमंत्रित केलेले आहे की जे संपूर्ण भारतभर फिरून संशोधन करतात, धम्माचा प्रसार करतात. आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष भैयासाहेब भालेराव आहेत आणि कार्यक्रमास आवर्जून उद्घाटक म्हणून रिपब्लिकन कामगार सेनेचे युवराजदादा बनसोडे उपस्थित राहणार आहेत. आपल्या माध्यमातून मी सर्व परभणीकरांना नम्र विनंती करतो की आपण येणाऱ्या 25 तारखेला प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोकांचे जयंती महोत्सवात आपण सहभागी व्हावे.